मित्रांनो, आपण आलेलो आहे सध्या आता नदीमध्ये. ही नदी आहे आपली, या नदीचं नाव आहे ढेकू नदी. तर मित्रांनो, या नदीमधून आपण वाळू उपसा करणार आहेत. या वाळू उपसा नाही, आपण सॉरी, मासे पकडायला आलेलो आहेत. आकाश भाऊ आहेत आणि मी आपला अभिषेक सरवर. तुम्ही मला ओळखीत नाही तरी पण हा आकाश आहे. आता इकडे आपण मासे पकडू, मासे पाहू, मासे आहे का काय. नदीला खूप मोठं पाणी आहे.
आम्ही आलतो मेन मासे पकडायला, पण आमचा निर्णय आता बदललेला आहे. आता या इकडं तुम्हाला आता आमचा निर्णय दाखवतो काय झाला.
इकडे आल्यावर आपण एक गोष्ट पाहिली, ती म्हणजे आता तुम्हाला दाखवतो. या नदीमध्ये लय खूप भयंकर आहे. हे बघा, नदीमध्ये कसे माणसं येतात, खूप कष्ट करताय. इथून नदीमधून रस्ता आहे, गाडी काढावं लागते लोकांना, पण जा निघता येत नाही. जाऊन द्या आता म्हणा. काय पडली पण याला अवघडच काम आहे.
हे बघा मित्रांनो,
काय नाही आलतो म्हणलं त्याला पाणी पाणी पाहून येऊ.
आम्हाला पाणी उपसा करायचा आहे.
गाडी होत्या काय? आता यार गेल नाही भरता का? बरं मग काय तिकडे पाणी नाही काय? बरा बरा मग अहो का काही कोणात नाही का सगळं पाणी भरून काय एवढंच मारायची एक पिचकारी होईल का एवढंच? 15 15 वाळू, हे वाळू लय खतरनाक आली वाळू पोरला मी घेऊन जाई,
द्यायचे का वाळू तुम्हाला?
घेऊन जाऊ म्हणलं थोडीफार गोणी दोन गोणी न्यायची आहे मला टाकायला गड्ड्यामध्ये. गड्ड्यात
5,000 रुपये ट्रिपला देऊन टाकू तुम्हाला.
कोणाला देऊ राहिलो मला त्यांना
चला चला चला, कारण की बा नदीचा मालक आपण आहे ना.
बस का पोलीस आला फोन करू का?
काही करा तुम्ही
यार खरं ना मला न्यायची गड्डे बोलायचे मला.
काय करते बुजी त्या. हे बघा काय वाळू आहे, आहे का अशी क्वालिटी, क्वांटिटी क्वालिटी कशी आहे का हो, भेटेन का याला इथं अशी कुठं वाळू? हा अशी वाळू भेटणं शक्य नाही.
कुठं? हा तिकडे वाळू आहे पण खाली उतरायला जागा नाही, काय करता तिकडे?
नाही बिबट्यानं पकडलं काय करता?
<laughs> अरे तिकडे बिबट्या बिबट्या आला. हा आला तिकडे, आमच्या तिकडे किती हमले गेले मनोर रोडला. हा दोन बाहेर नाही धरला का? पहा आता खरं का त्याला बातमी लिहिले पेपरला आणि तुम्ही म्हणता खरं का? कॅमेरे लावले 2-4 दिवस.
पण मग ती एक गोष्ट आलं घे. हा,
हा कोणाला धरलं नाही, मारलं नाही म्हणून रक्त बिक्त नाही निघलं.
ते नाही, ती एक गोष्ट अलग झाली, कॅमेऱ्यामध्ये कैद नाही झालं,
मग कॅमेरा तर जास्त लावा.
दिसला नाही, असं दिसला नाही.
हा कॅमेऱ्यात नाही दिसला भाऊ.
कारण की आमचं काय संभाजीनगरचं वन विभाग प्रशासन भंगार आहे, त्याला काही हे नाही. हो
तुम्ही पाहिलं का नाही? तुम्ही अगो हे आकाश एक दिवस म्हणत इकडं कोणतरी पाहिलं मी बिबट्या.
आपण तर कधीच पाहिलं नाही लोक
हे त्या दिवशी म्हणजे कोण कोण होतं रे ते सोनवणे? कोणतं बाबांना पाहिलं म्हणजे सोनवण्याच्या पाहावा आता. योच म्हणत होता मी नाही.
हा ना, खरं ना, तुमच्या माणसानं पाहिलं म्हणे,
ये बा यो नदी कोपऱ्याला बिबट्या पाहिला, मला फोन करून सांगू राहिला. घरी घरी होतो मी
तुमच्या माणसानं पाहिलं म्हणे, तुमच्या वडिलांना खरं पाहिलं.
त्या दिवशी. हे मला घाबरून देऊ राहिलं म्हणे बिबट्या पाहिला बिबट्या पाहिला. म्हणलं आता काय बिबट्याचं नेमकं लफडं नाही जे का एखादी कोणी
एक कोणी नाही, आपण डायरेक्ट वाळू माफिया बनवू आता,
नाही ना, मला नाही जी खरं
वाळू माफिया बनवू,
सिमेंट बिमेंट आणून ना ते दगड गड्डे दाबून दिले असते.
वाळू माफिया बनवून डायरेक्ट आपण. हे बघा काय वाळू, किती वाळू आहे. हो तुमच्या कॅनीत भरून घेता का वाळू? तिथं वावरात गोबा करा तुमच्या.
औषध काय मारते मग?
हे बा कशी कशी बारीक वाळू आहे का वाळू.
औषध काय मारते म्हणलं? औषध काय मारते? दोन टाके धुईन का?
मग
किती आहे अद्रक? अर्धा एकर आहे का?
हे बा अभिषेक की कशी बारीक वाळू आहे का, निसता धिंगा नाही वाळू ते.
मग क्वालिटी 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 क्वांटिटी एक नंबर.
क्वांटिटी क्वालिटी क्वांटिटी आमची एक नंबर.
हां
हा
हा नाही दिलं पाणी काय लय वेळा असतो. अजून पाऊस नाही पडला आपल्या वर, पाऊस आला पाहिजे चांगला.
आपण आपल्या नदीचं प्रमोशन करायचं का वाळू?